थांब, सेंटरला येऊ दे मला काय.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी। Rahul Gandhi तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। सोनिया जी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। सोनिया जी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं।
Rahul Gandhi संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं।
अमरावती शहर जिल्हा Congress कमिटीच्या वतीने मोदी शासनाच्या द्वेषपूर्ण व सूडबुद्धीने केलेल्या कारवाईविरुद्ध निषेध आंदोलन. हुकुमशाह मोदी सरकारने द्वेषपूर्ण भावनेतून व सूडबुद्धीने नॅशनल हेराल्ड या वृत्तपत्राची मालमत्ता मनमानी पद्धतीने जप्त केली. तसेच देशाच्या नेत्या आदरणीय खासदार श्रीमती सोनियाजी गांधी, लोकसभेचे विरोधी पक्षनेते व Congress पक्षाचे नेते मान्य खासदार श्री राहुलजी गांधी व इतर ज्येष्ठ नेते मंडळींविरुद्ध सत्तेचा दुरुपयोग करून कोर्टामध्ये चार्जशीट दाखल करण्याचा मोदी सरकारचा निर्णय हा लोकशाही परंपरेला घातक आहे. या अन्यायकारक निर्णय व सूडभावनेने केलेल्या कारवाईविरुद्ध Congress पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध व्यक्त करण्यात आला. मोदी सरकारविरोधात घोषणाबाजी करण्यात आली.
नॅशनल हेराल्ड प्रसंगी जे की त्यामध्ये काही तथ्य आतापर्यंत आढळलं नाही, पुन्हा त्याची उळून ताळून आणून त्याची चार्जशीट दाखल करणं हे कुठंतरी नियतीला धरून नाही, त्यांची नियत ही खोटी आहे. म्हणून वारंवार नॅशनल हेराल्डचं प्रकरण वारंवार 12-13 वर्षापासून सातत्यानं ते काढत आहे. त्यामध्ये आजपर्यंत कुठलेही पुरावे सापडले नाही, त्यामध्ये कुठलंही तथ्य नाही, तरी पण पुन्हा Congress ला कसं बदनाम करता येईल किंवा Congress कशी बॅकफूटवर जाईल या राजकीय एकमेव राजकीय हेतूने प्रेरित होऊन हे चार्जशीट आता दाखल केल्या गेली आहे. चार्जशीट दाखल केली काय पुन्हा कोर्टात आम्ही लढूच, कोर्टात काही निष्पन्न होणार नाही, परंतु जे काही आज आमचं जे काही आंदोलन असतील, आमचं जे काही काम असतील किंवा Rahul गांधीचा जो काही संघर्ष असेल, सोनिया गांधींचा काही संघर्ष असेल, त्याच्यावर कुठंतरी दडपण यावं, त्यांना कुठंतरी वारंवार बदनाम करण्यात यावं, यासाठी हे पुन्हा त्यांनी चार्जशीट दाखल केली म्हणून आणि त्यासाठी ईडीचा हे सर्रास वापर करताय हे सर्वसामान्य जनतेच्या आता लक्षात आलं, म्हणून त्याचा निषेध म्हणून अमरावती जिल्हा Congress कमिटी आणि शहर Congress कमिटी या दोन्ही मिळून हा आज निषेध मोर्चा काढण्यात आला आणि शिष्टमंडळांना निवेदन दिलं.